मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल, जर अद्यापही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर या योजनेची नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी दिवाळी बोनसपासून वंचित राहता येणार नाही. कारण की यावर्षी महाराष्ट्र शासनाने प्रत्येक बांधकाम कामगार मजुरांना या ठिकाणी दिवाळी बोनस देण्याचं ठरवलं आहे. कारण की बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित राहू नये आणि त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासन काही ना काही योजना या ठिकाणी राबवत असतं. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना आर्थिक सहाय्य मदत व्हावी म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं एकोणतीस प्रकारच्या योजना या ठिकाणी महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे बांधकाम कामगारांसाठी सुरू केल्या आहेत. तर मित्रांनो, त्यातीलच ही योजना असून या ठिकाणी दिवाळीला या ठिकाणी बांधकाम कामगारांना आर्थिक सहाय्य या ठिकाणी दहा हजाराचं मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करून घ्या. तर मित्रांनो, ही नोंदणी कशी करायची आहे आणि यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन योजनेचे व्हिडिओ याचा अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहील. तर मित्रांनो, आता पाहूया यासाठी योजनेसाठी कोणते कोणते कागदपत्र आपल्याला या ठिकाणी सादर करावे लागणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे कामगार हा महाराष्ट्रातील रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर कामगाराकडं आधार कार्ड या ठिकाणी अनिवार्य पाहिजे. त्यानंतर जन्माचा पुरावा म्हणून टी सी टी सी किंवा पॅन कार्ड या ठिकाणी आपल्याला जोडावं लागणार आहे. त्यानंतर राशन कार्ड, त्यानंतर घरातील जेवढे आपले सदस्य आहे त्या सदस्याचं या ठिकाणी आधार कार्डसुद्धा जोडणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ज्या मालकाकडं काम केलं त्या दोन मालकांचा या ठिकाणी आधार कार्ड जोडणंसुद्धा अनिवार्य आहे. त्यानंतर कामगाराकडं त्याचा मोबाईल नंबरसुद्धा असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ते हे सर्व कागदपत्र जमा केल्यानंतर यावर आपल्या नजीकच्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिका जर असेल तर नगरपालिकेत जाऊन किंवा जो शासकीय इंजिनियर म्हणजे ठेकेदार असेल त्या ठेकेदाराचा या ठिकाणी सही शिक्का घेऊन हा अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचा आहे. तर हा अर्ज ऑनलाईन करण्यासाठी नजीकच्या सी एस सी सेंटर किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन किंवा तुम्ही स्वतःसुद्धा हा अर्ज ऑनलाईन करू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी सर्वात प्रथम आपण गुगल क्रोमवर जाऊन बांधकाम कामगार हे टाकल्यानंतर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि हे टाकल्यानंतर आपण त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती भरून आपण स्वतःसुद्धा या योजनेची नोंदणी या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही योजना असून शासनाने एकोणतीस प्रकारच्या योजना या ठिकाणी बांधकाम कामगारांसाठी सुरू केल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, कारण की या ठिकाणी महाराष्ट्र शासन दिवाळी बोनस म्हणून प्रत्येक कामगाराच्या खात्यामध्ये या ठिकाणी दहा हजार जमा करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ असून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन योजनेचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले मिळत राहील. आणि मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त कामगारापर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक कामगार या योजनेपासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, वाट पहा नवीन व्हिडिओची. आता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.